जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि नारायणगावच्या या मार्केटमध्ये टोमॅटोला जरा बाजारभाव काय मिळतो आपण जरा जाणून घेऊया. भाऊ नमस्कार हो, कुठून आले?
नंबर
काय भाव मागतात आज?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे मागतायत. वडगावकर नमस्कार, काय भाव टोमॅटो मागतात आज?
नमस्कार. टमाटर आज तीनशे रुपये मागायचे.
तीनशे रुपये मागतायत. किती लागवड आहे आपली?
अवघड आहे, दीड एकर.
दीड एकर. यंदा किती खर्च आला?
तर खर्च काय आहे? सांगून सांगून नाही तर लोकांना काय झालं, तिथे फेल गेला आता.
सीझन काय सीझन कसा गेला? सीझन फेल गेला, बरोबर आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक सुद्धा थोडीशी कमी झालेली आहे आणि बाजारभावाबद्दल आपण जरा व्यापाऱ्यांकडे जाणून घेऊया.
हो, नमस्कार.
साहेब नमस्कार हो. काय टोमॅटोला बाजारभाव आज?
टोमॅटो आहे तीनशे साडेतीनशे रुपये.
कुठली व्हरायटी?
मेघदूत आहे.
साऊ,
साव आहे साडेतीनशे, तेच बाजार साडेतीनशे.
आर्यमान
अरे म्हणा असेल तर दोनशे अडीचशे.
एकशे आठ.
एकशे आठ पण तेच आहे, चांगले माल तीनशे रुपये.
का बाजारभाव वाढतील की नाही?
नाही वाढायचे बाजार आता.
बाजार वाढणार नाही असं व्यापारी म्हणतायत. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याची काळजी घ्या. शेतकरी आहे तर तुम्ही आहे. शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळाला पाहिजे. भाऊ नमस्कार हो, कुठून आले?
नमस्कार. हे म- व्यापारी.
भाई साहब क्या रेट ले रहे हैं आज? मंडी के क्या हाल है?
आज रेट है दो सौ, सवा दो सौ, अढ़ाई सौ. अच्छा माल.
क्या मंडी बढ़ेगी या नहीं बढ़ेगी?
मंडी तो लग रहा है कि अभी और डाऊन होएगा आगे बाजार.
बढ़ेगी
नहीं, आगे और डाऊन होएगा बाजार, ऐसा लग रहा है.
और डाऊन हो जाएगा. चलो, शेतकरी बांधवांचा बाजारभावाबद्दल नाराजी पाहायला मिळते. माल खूप चांगला आहे परंतु बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी बांधवांची नाराजी पाहायला मिळते. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जर टोमॅटोला काय बाजारभाव मिळतो जर आपण जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत नमस्कार व्यापारी साहेब, आज नऊ ऑक्टोबर काय टोमॅटोला बाजारभाव
टोमॅटोला बाजार आज दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये.
आहे? साऊ
सव्वा तीनशे, सव्वा तीनशे जाते.
का बाजार वाढण्याची शक्यता आहे, अशीच राहतील.
हाय अशीच चालू.
दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. साकूर.
साकूर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ आहे साऊ.
साऊ. काय भाव मागतायत?
मला तर अडीचशे तीनशे रुपये.
अडीचशे तीनशे. किती लागवड आहे?
लागवड आहे दीड बिघा.
दीड बिघा. यंदाचा सीझन कसा गेला?
फार वाटोळ.
वाटोळ झालं. काय मार्केट कमिटीला इकडे काय सूचना?
भजे गार सुद्धा महाग आहे.
काय म्हणाले?
भजे गार सुद्धा महाग झाली.
बरोबर, यंदाचं सीझन थोडस डाऊन आहे, बाजारभाव वाढणं अपेक्षित आहे.
हा.
शेतकरी बांधवांची नाराजी असणं साहजिक आहे. जर चांगला बाजारभाव नाही मिळाला तर झालेला खर्च कसा कव्हर करायचा असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. कळंब.
कळंबवरून. कुठली व्हरायटी आहे?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
माहितलं नाही, आताच आलेलं.
आत्ताच आलेत.
हो.
किती लागवड?
लागवड काय हे एक एकर आहे.
कसा गेला यंदाचा सीझन?
सीझन काय नाही एवढा नाही खास.
एवढा चांगला गेला नाही.
नाही.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. आपल्यासोबत एक शेतकरी बसलेले आहेत. दादा नमस्कार हो,
नमस्कार.
कुठून आले?
राशीन.
वाशिम. एकदम निवांत बसले,
काय बाजारात नाही टमाट्याला.
अशा बाजारच नाही.
काय काय तरी शंभर दीडशे.
कुठली व्हरायटी घेऊन आले ही?
गुवारडी एकशे साठ.
काय भाव मागतायत?
दीडशे एकशे साठ.
दीडशे एकशे साठ. किती खर्च येतो वाहतुकीला?
वाहतुकीला एक एक कॅरेटला साठ रुपये.
एवढे दूरवर येता?
हम्म.
काय तिकडे मार्केट नाही?
मार्केट मोठं आहे ना.
हे मार्केट मोठे.
हो.
काय मार्केटला सूचना?
पुन्हा काय नाही.
काय सूचना आहे का? काय सूचना नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचा बाजारभाव डाऊन झालेला आहे. आपल्यासोबत जर आप्पा आहेत तर आपण आप्पांकडनं जाणून घेऊया. आप्पा, माल एक नंबर आहे, काय भाव घेताय?
दोनशे ते तीनशे.
दोनशे ते तीनशे.
दोनशे ते तीनशे आठशे.
कुठली व्हरायटी?
मेघदूत, आर्यमान एकशे आठ.
बाजार वाढतील की नाही?
साहो फक्त साडेतीनशे पर्यंत आहे.
बाजार वाढतील
बाजार वाढायचं चिन्ह काय सांगता येत नाही बा सध्याच्या परिस्थितीत तर.
सात है ना?
सध्याच्या परिस्थितीमध्ये?
हं, कारण नाशिक पट्ट्यात आपण गेलेलो नाही ना.
टोमॅटोची शेती यंदाच्या वर्षी लॉस मध्ये,
असं गृहीत धरायला काय हरकत नाही.
क्या ले
गृहीत धरा हरकत नाही. येडगावकर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
सब काय भाव गेले टोमॅटो आज?
आत्ताशी चालू आहे सौदा.
अच्छा चालू है
हो.
हेलो, तीन सौ साठ में सात माँ अभी दे नहीं रहे,
भाई साहब, क्या क्या तीन सौ साठ से ले रहे. अरे मंडी बढ़ेगी क्या नहीं बढ़ेगी?
अभी नहीं.
अभी नहीं बढ़ेगी, क्यों?
वो नासिक चालू हो गया, गिरनार चालू हो गया, हाँ, गिरनार चालू हो गया.
नासिक चालू हो गया. इधर इधर के लोगों ने क्या करने का?
अभी इधर क्या, अब मार्केट के ऊपर है अभी ना, अभी नासिक नहीं चालू, अब नासिक चालू गिरनार, हाँ बम्बे.
आप माल कहाँ लेके जाते हैं? मुंबई. काय येडगावकर, काय सूचना कराल? सीझन कसं जायचं?
सूचना काय होतंय साहेब, अ, इथं नारायणगावच्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळं कॉम्पिटिशन होत नाही आणि त्याच्यामुळं थोडंसं यावेळेला मार्केट चारशे साडेचारशे रुपये चालायला पाहिजे होतं, परंतु त्या प्रमाणात अ, उठाव नसल्यामुळं थोडंसं आज तीनशे ते साडेतीनशे चारशेपर्यंत आहेत चांगली वकलं.
काय सूचना काय कराल?
सूचना काय फवारण्या वगैरे कमी खर्चात जी बुरशीनाशक आहेत ती वापरणे व्यवस्थित
तर खर्च तर थांबत नाही, बाजारभाव तर काय वाढत नाही.
वाढत नाही. तर त्याच्यासाठी साहेब जास्त दिवस प्लॉट कसे चालतील हे पाहणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कमी खर्चातल्या फवारण्या घेणं, साधी साधी बुरशीनाशकं वापरली पाहिजे त्यावेळेला, साधी खतं दिली पाहिजेत. कमी खर्चामध्ये प्लॉट कसे येतील हे पाहणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. कमी खर्च आणि उत्पादन जास्त निघेल याबाबतची काळजी घ्यायला हवी. त्याचबरोबर जास्त दिवस टोमॅटोचा प्लॉट राहील अशा प्रकारचं नियोजन करायला हवं. शेतकरी बांधवांचं यंदाचं सीझन खूप अडचणीमध्ये आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
सुपा मोरगाव सुपा.
मोरगाव.
हो, मोरगाव.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
हे मेघदूत.
काय भाव मागतायत?
हे अडीचशे रुपये मागतात.
अडीचशे रुपये मागतात.
हो.
किती लागवड आहे?
लागवड तीन हजार पाचशे कलम आहे.
ही क्षेत्र किती आहे?
क्षेत्र पावणे एकर आहे जवळपास. पावणे एकर थोडं कमी म्हणजे.
काय यंदाचा सीझन कसा गेला?
चालू वर्षी सीझन नाही एवढा व्यवस्थित नाही गेला. बाजारभाव पाहिजे होते त्या प्रमाणात
आता काय नवीन लागवड वगैरे?
नवीन नाही आता.
नवीन लागवड नाही.
नवीन लागवड नाही.
टोमॅटो खूप चांगले आहेत, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी पाहायला मिळते. यंदाचा टोमॅटोचा सीझन नाही म्हटलं तरी शेतकऱ्यांचा पूर्णपणे फेल गेलेला आहे. शेतकरी बांधव यंदाच्या वर्षी खूप अडचणीमध्ये आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या आवक देखील मंदावलेली आहे, परंतु बाजारभाव सुद्धा कमी झाल्यामुळे शेतकरी आपण पाहतोय खूप नाराजी व्यक्त करतोय. चांगल्या प्रकारचा माल असतानाही व्यापारी बांधव खरेदी करत नाही. नमस्कार साहेब, कुठून आले?
नमस्कार. अकलापूर.
अकलापूर.
हां.
काय भाव टोमॅटो मागतायत?
काय तीनशे साडेतीनशे रुपये.
तीनशे साडेतीनशे.
हं.
किती लागवड आहे?
लावगड आहे दोन एकर.
दोन एकर.
हां.
काय इथे मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला नाही काय सुचणार.
काय सूचना नाही.
नाही.
व्यापाऱ्यांना काय सूचना?
व्यापाऱ्यांना काय आता मालच लई आहे ना.
बाजारभाव वाढले पाहिजेत.
हां.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या व्यापाऱ्यांची संख्या घटल्यामुळे थोडस बाजारभावावर परिणाम झालाय असं शेतकरी बांधव म्हणतायत. आपल्यासोबत व्यापारी जरा यांच्याकडे जाणून घेऊया. व्यापारी साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला सर.
आज नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
बाजार डाऊन आहे.
डाऊन आहे. व्यापाऱ्यांची संख्या पण कमी झाली. काय
व्यापारी संख्या आता नाशिक जिल्हा वाढत चाललाय माल, तिकडं नवीन माल येत, तिकडं बाजार डाऊन आहेत.
काय बाजार वाढतील की नाही?
नाही नाही, आता चान्स नाही, काय वाढायचं काय नाही.
वाढायचे चान्सेस नाही. भाऊ तुम्ही कुठून आले?
शिंदेवाडी आणि हा
शिंदेवाडी. आणि काय यंदाचा पाऊस कसं काय म्हणतोय?
पाऊस मग झालाय, पण पिकं गेली आणखीन काय राहिले कुठं?
पिकं सगळे गेली.
हा, टोमॅटो जवळजवळ निमशे टोमॅटो गेले तर काय राहिले, दोन तोडं मध्ये संपलं, त्यालाच बाजार नाही.
आणायचा खर्च भेटत नाही, काय सांगता.
वाहतुकीचा खर्च पण
हा, अवघड काम झालं.
यंदाच्या वर्षी बळीराजा खूप अडचणीमध्ये आहे. टोमॅटोचा सीझन सुद्धा पूर्णपणे फेल गेलेला आहे. शेतकरी मोठ्या अपेक्षेने इथं टोमॅटो विक्रीला घेऊन येतो आणि बाजारभाव नाही मिळाला तर नाराजी पाहायला मिळते. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आज खूपच नाराजी आहे. बाजारभाव डाऊन झाल्यामुळं शेतकरी बांधव नाराजी व्यक्त करतो, ही वस्तुस्थिती आहे. आपण पहा, एक नंबरचा माल आहे, परंतु व्यापारी इकडे फिरकत नाही, पडून माल मागतायत आणि हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं खूप अडचणीचं आहे. एवढा चांगला माल असून देखील जर गिऱ्हाईक येत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं? दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. पारणे.
पारनेर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
ही अरे मा
आर्यमान. काय भाव मागतायत?
दोनशे पर्यंत.
दोनशे पर्यंत.
हम्म.
दादा लागवड किती आहे?
ते या हा, लागवड थोडी होती पण ती पावसाने गेली आता.
पावसाने गेली.
हम्म.
वाहतुकीला खर्च किती येतो एका क्रेटला
साठ रुपये, पन्नास रुपये.
आणि तोडणीला? परवडतं का?
कायच परवडते आता, काय केलंय म्हणलं काय इलाज आहे का त्याला?
यंदाचा सीझन कसा गेला?
खराब झाला.
खराब गेला.
हम्म.
काय आता राज्यामध्ये जे महायुतीचं सरकार आहे, काय शेतकऱ्याच्या फायद्याचं का तोट्याचं?
हम्म. आता काय करते काय माहिती, ते बेकार झालं ना पावसाने.
तुमच्याकडे टोमॅटो मार्केट सुरू होत नाही का?
नाही.
तुमच्या खासदार साहेबांना सांगत नाही का?
नाही नाही,
त्यांचं आहे का शेतकऱ्यांकडे लक्ष?
म्हणजे एवढं कायच
एवढं माहित नाही का? एवढं काय लक्ष नाही?
नाही नाही, आपल्याला एवढं माहीत बी नाही.
अच्छा, माहित बी नाही.
हा.
सर्वसामान्य शेतकऱ्याला पुढारी मंडळी काय करतात ते माहित नसतं, परंतु ज्यांना आपण निवडून देतो त्यांची सुद्धा जबाबदारी आहे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्ते नमस्ते. वळती.
वळती. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
काय भाव मागतात?
नाही रे, दीडशे दोनशे.
दीडशे पावणे दोनशे. कितवा तोडा आहे?
आता सातवा.
किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेलेत कॅरेट आठशे.
कसा गेला यंदाचा सीझन?
तोट्यात.
तोट्यात गेला. काय मार्केट कमिटीला सूचना?
सूचना काय नाही, दोन नंबरचे माल आहेत आता, हे फारच फुकाट मागात यात. हे ज्यूस ज्यूस सेंटर बेंटर नाही नाही, मग ते ज्यूसचं चालू झालं पाहिजे ना.
टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत. किंवा असं ज्यूस चालू झालं पाहिजे.
का नाही म्हणजे मग ते दोन नंबरचे माल जे आहेत फार इथं व्यापारी फुकाट किंवा शेतकऱ्यांना तिकडं अं, गटारात ओतून द्यायला लागते, ते इथं बुवा जातील कसे?
बरोबर बरोबर बरोबर. विकून देण्यापेक्षा तीस चाळीस रुपये काय जो क्रेटचा जो भाव मिळेल तो मिळेल.
हा काय मिळेल.
बरोबर आहे, सूचना योग्य आहे. नारायणगाव मार्केटने जर या संदर्भामध्ये काही उपाययोजना केली, जर जे टोमॅटो खपत नाही त्यांना जर ज्यूसला दिली तर एक योग्य मार्ग निघू शकतो. टोपीवाले दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. गोडा पिंपळगाव, आंबेगाव.
तालुका? कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
काय भाव मागतायत?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. काय टोमॅटोची शेती परवडते का?
नाही ना.
काय मार्ग आहे?
तीनशे रुपये.
किमान तीनशे रुपये मिळाला पाहिजे बाजारभाव. बघा, टोमॅटोला हजार रुपये जरी बाजारभाव मिळाला तरी यंदाच्या वर्षी टोमॅटो शेती आतभट्ट्यात आहे, परंतु शेतकरी आता म्हणतात किमान तीनशे रुपये तरी बाजारभाव द्या, म्हणजे खर्च तरी निघेल असं म्हणतायत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. धारगाव.
घारगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ. काय भाव मागतायत?
हो, अडीचशे ते तीनशे रुपये भाव.
अडीचशे तीनशे रुपये. किती एकरी खर्च येतो?
हो, एकरी कमीत कमी आत्ता टोमॅटोला कमी पन्नास एक हजार रुपये खर्च झाले.
पन्नास एक हजार रुपये खर्च. एकरी पन्नास हजार रुपये खर्च फक्त?
हो, अजून मग तो खर्च चालूच आहे, नवीन आहे ना पण.
खर्च चालूच आहे. कितवा तोडा आहे आपला?
पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. तोही आतबाट्यात. वाहतुकीला खर्च किती?
हा,
वाहतुकीला खर्च
वाहतुकीला आता हे तिथून ते तीस रुपये कॅरेट आहे.
तीस रुपये क्रेट. तोडणीला?
तोडणीला ते मजूर घेते ते तीनशे रुपये.
आता साऊ जे टोमॅटो आहे या टोमॅटोची क्वालिटी अतिशय चांगली आहे, परंतु बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी बांधवांनी करायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये पुणे जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यातील सुद्धा शेतकरी टोमॅटो विक्री करायला येत असतात, परंतु बाजारभाव घटल्यामुळे शेतकरी बांधव नाराज आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजार वा-, वाढावा अशी अपेक्षा आहे, परंतु सध्याची परिस्थिती पाहता टोमॅटोला बाजारभाव वाढतील असं नाही असं सांगितलं जातंय. आपल्यासोबत इतरही काही व्यापारी आहे, जर आपण त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करू. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेले आहेत. आपल्यासोबत जरा बनकर साहेब आहेत. बनकर साहेब नमस्कार.
साहेब नमस्कार.
सर, काय परिस्थिती आहे टोमॅटोची?
टोमॅटोची परिस्थिती दीडशे रुपयापासून तीनशे साडेतीनशे रुपये, साऊचे माल चारशे रुपये.
बाजारभाव वाढतील का?
बाजार आठ दिवस तर अजून काय दिसत नाही चान्स.
शक्यता नाही. भाऊ नमस्कार हो.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
धनेगाव.
धनेगाव, तालुका शिरूर.
शिरूर.
काय भाव मागतात आज?
मागे तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे.
तीनशे रुपये, तीनशे रुपये.
हा टोमॅटोची शेती परवडते?
नाही परवडत.
परवडत नाही, बरोबर आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक घटलेली आहे, बाजारभाव देखील नसल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर खूप नाराजी दिसते. बाजारभाव वाढतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. सध्याची परिस्थिती शेतकऱ्यांची खूप अडचणीची आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, जर आपण लक्ष घाला, व्यापाऱ्यांची जरा बैठक घ्या. शेतकरी खूप लांबून येत आहेत आणि जर दोनशे अडीचशे रुपयाने जर गेला तर वाहतूक तोडणीचा खर्च निघत नाही. शेतकरी बांधवांनी काय करायचं असा प्रश्न आहे. व्यापाऱ्यांची संख्या घटलेली आहे, त्यामुळे टोमॅटो खरेदी करायला इकडे कोणी फिरकत देखील नाही.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव साधारण दोनशे ते साडेतीनशे पर्यंत मिळाले आणि जे गावठी टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव साधारण साडेतीनशे चारशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. सध्या आवक देखील घटलेली आहे, परंतु बाजारभाव वाढत नसल्यामुळे शेतकऱ्याची खूप नाराजी पाहायला मिळते. यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा पूर्णपणे आतबट्ट्यामध्ये गेलेला आहे. जगाचा पोशिंदा आपण बळीराजा म्हणतो, परंतु ह्या बळीराजाकडे कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही, अशी परिस्थिती पाहायला मिळते. नारायणगावचे ही टोमॅटो मार्केट महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असल्याने या ठिकाणी दूरवरचे शेतकरी टोमॅटो विक्री करायला येत आहेत, परंतु इथे व्यापाऱ्यांची संख्या कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे टोमॅटो कोणी खरेदी करत नाही, त्यामुळे शेतकरी खूप नाराजी व्यक्त करतोय. जी संकरित टोमॅटो आहे त्याला दोनशे ते अडीचशे रुपयाचा बाजारभाव आहे आणि जी गावठी टोमॅटो साऊ त्याला तीनशे साडेतीनशे चारशे रुपयाचा बाजारभाव आहे. परंतु टोमॅटोला होणारा खर्च, प्रचंड वाढलेली महागाई, खताचे दर आकाशाला भेटलेत, त्याचबरोबर औषधं सुद्धा दर वाढलेले आहेत आणि बाजारभाव डाऊन झालेले आहेत. शेतकऱ्यांनी करायचं काय, आपली कच्ची बच्ची कशी जगवायची, तोडणीचा खर्च, वाहतुकीचा खर्च, हा सगळा हिशोब पाहिल्यानंतर यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी बांधवांना खूप अपेक्षा असते की या ठिकाणी मार्केट कमिटीचं नियोजन चांगलं आहे, शेतकरी बांधवांची काळजी घेतली जाते, परंतु सध्याची परिस्थिती पाहता शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजारभाव नसल्यामुळं शेतकरी खूप नाराजी व्यक्त करतोय. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ, तर आपण शेतकरी बांधवांच्या सध्याच्या टोमॅटो बाजारभाव पडल्यामुळं आपण थोडं लक्ष घाला, अशा प्रकारची आपल्याला शेतकरी बांधवांकडनं विनंती केली जात आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. बाबा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. दौंड दौंड.
दौंडवरनं.
हम्म.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
काय भाव मागतायत?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
हा.
तोडणीला खर्च किती येतो?
काय राहते खाली?
वाहतुकीला खर्च
पन्नास रुपये, पन्नास रुपये,
पन्नास रुपये. तोडणीला खर्च
पंचवीस रुपये.
काय? टोमॅटो शेती परवडते का?
काय परवडते?
काय करायचं शेतकऱ्यांनी?
काय करायचं काय नाही.
काय राज्यामध्ये सरकार महायुतीचं आहे, कोण पाहिजे मुख्यमंत्री, उद्धव ठाकरे का फडणवीस साहेब?
काय कुणी केले तरी काय नाही.
काय कोणी केलं तरी काय नाही. जर आपण जरा या तरुण शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया.
काय.
भाऊ नमस्कार. हो भाऊ नमस्कार, कुठून आले?
हा नमस्कार. दौंडवरून.
दौंडवरून आले. काय टोमॅटोला बाजारभाव?
बाजारभाव दीडशे दोनशे.
दीडशे दोनशे.
हम्म.
काय यंदाचा सीझन कसा गेला?
वाईट गेला.
वाईट गेला.
हम्म.
कशामुळं?
काय मार्केटच नाही यंदा आणि काय.
निसर्गाचा लहरीपणा की काय, की व्यापाऱ्यांकडनं अडवणूक?
नाही नाही, व्यापाऱ्यांकडून नाही काय अडवणूक, पण मालच जास्त झालाय.
नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
काहीच नाही.
सगळं आलवेल आहे. राज्यामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
अरे अरे,
काँग्रेस, काँग्रेस.
ते बघा, मागे शेतकरी म्हणतात काँग्रेसचं.
यांच्याकडे बोलाय.
कोणाचं सरकार पाहिजे?
काँग्रेसच.
काँग्रेसचं पाहिजे. सध्या काय महायुतीचं सरकार आहे, याच्यावर नाराज?
हो, नाराज आहे.
आता बाजारच नाही तर काय नाराज नाही होणार तर काय होईल?
हो, नाराज आहे.
जर सरकार बदललं तर बाजारभाव वाढतील.
हा.
सरकार बदललं, बाजार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.